सर्वसामान्य व शेतकऱ्यांना तसेच महाराष्ट्राला केंद्र सरकारच्या बजेटमध्ये काही एक मिळालेलं नाही. हे पूर्ण पॅकेट बजेट नितीश_कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना विशेष वागणूक दिली गेली. या बजेटमध्ये महाराष्ट्र व विदर्भाकडे दुर्लक्ष केलं गेलंय. अमरावतीसह विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, त्यांच्यासाठी काही दिसत नाही. तर या बजेटने महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे. एकनाथ शिंदे यांना काही एक मिळालेला नाही, तर या बजेटमध्ये महाराष्ट्राला रिकामं ठेवलेलं आहे, अशी टीका यशोमती_ठाकूर यांनी केली आहे.
सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, महाराष्ट्राला काहीही मिळालेलं दिसत नाहीये. हे पूर्ण पॅकेज आहे, हे जे आपल्याला आत्ताचं बजेट जी घोषणा झालेली आहे ते एकंदरीत नितीश_कुमारजी आणि चंद्रबाबू नायडूजी यांना स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखी वाटते. महाराष्ट्राकडे, विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथं शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, त्यांच्यासाठी काहीही इथं दिसत नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं जनसामान्याला त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्यासाठी इथं शून्य गोष्टी केलेल्या आहेत. हे जे बजेट आहे हे फक्त म्हणजे महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे असं दिसत आहे. एकनाथ शिंदेंना काही मिळालेलं नाही आहे आणि महाराष्ट्राला पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे.